श्री गुरुदेव दत्त. तर आसुरी शक्तींचा त्रास काय असतो आणि कसा असतो हे जे अनुभवतात त्यांना चांगलं माहिती आहे. आणि आसुरी शक्ती हे कळूसुद्धा देत नाहीत की काय घडतं आहे आणि ते होत्याचं नव्हतं करेपर्यंत त्यांना समाधान होत नाहीत. आसुरी शक्तींना तर दयामय नसते. आणि मी तुम्हाला सं शेअर करतेच आहे की माझ्या आयुष्यात काय काय घडतं आहे आणि काय काय घडलं आहे आसुरी शक्तींमुळं, लग्ना अगोदर आणि लग्न करताना काय काय घडलं हे सगळं मी तुम्हाला शेअर केलं आहे. आता लग्न झाल्यानंतरचं थोड्या गोष्टी मी तुम्हाला शेअर केलं आहे. तर प्रत्यक्षात आम्हाला सोपं वाटते, पण खूप विचार केला की ते खूप कळतं आहे. तर अगोदर लग्नानंतर तेवढा त्रास झाला नवऱ्याच्या घरात, तेवढा मला टॉर्चर केले सगळेच, म्हणजे एकीकडे आणि मी एकीकडं. आणि तिथं पण माझा जीव जाण्याची वेळ होती, त्यांना मी नको होते. पण नवरासुद्धा मागं लागून करून घेतलेलासुद्धा माझ्यावर रिव्हेंज घ्यायला करून घेतलेला, त्याच्या मनातसुद्धा माझ्याबद्दल काही नव्हतं, तोसुद्धा मला टॉर्चर देत होता. तर मी प्रेग्नेंट झाल्यानंतरसुद्धा इंजेक्शन देऊन मला ते हे क हे करत होते. त्याच्यानंतर ते खूप त्रास चालू झाल्यानंतर ते नंतर आम्ही वेगळं राहिलो. वेगळं राहिल्यावरसुद्धा त्याला सहन झालं नाही. एक चार लोकांनी ठरवलं की वेगळं राहायचं. मग आम्हाला वेगळं ठेवल्यानंतरसुद्धा त्यांना मला मारहाण करायचं बंद केलं नाही. त्याच्या ते काय काय घडलं ते मी परत सांगते. आता जी घटना घडली आसुरी शक्तींमुळं ते घडतच गेलं, पण आता गरोदर झाल्यानंतरची गोष्ट मी शेअर करणार आहे. कसं असते ते. तर कुठल्याच मुलीच्या आयुष्यात असं होऊ नये. माझ्या बाबतीत तर खूप काय घडलेलं आहे आणि खूप काय घडतं आहे ते मी इमॅजिनसुद्धा करू शकत नाही. की तरी मला वाटत होतं की माझ्या आयुष्यात असं का होतं आहे, सगळ्याच गोष्टीत असं का होतं आहे. पण ते आसुरी शक्तींमुळं ते कळालं. पण म्हणून मी तुमच्याशी शेअर करते आहे की काय काय घडलं आहे. जेव्हा मी प्रेग्नेंट झाले तेव्हा नवऱ्याला सांगितल्यानंतर नवरा डायरेक्ट माझ्या प्रेग्नेंट होण्याशी आणि त्याचा संबंध नाही असं सांगितलं. एवढं मागं लागून लग्न करून घ्यायचं आणि एवढा त्रास द्यायचं आणि एवढं टॉर्चर करायचं आणि आणि परत म्हणजे असले आरोप घालायचे. किती सहन केला असेल आणि आसुरी शक्तीने किती म जीव बारीक केला असेल की तिकडं जगू पण वाटू नये आणि इकडं मरू पण वाटू नये असं करून ठेवलेलं.
तर कोरोनाच्या टायमिंगमध्ये मी प्रेग्नेंट होते कोरोनामध्ये. तर तेव्हा नवरासुद्धा माझ्याकडं बघितलं नाही. तो सरळच म्हणला की तिच्या प्रेग्नेंट होण्याशी संबंध नाही. तेव्हा आमच्या घरचेसुद्धा म्हणले की जाऊ दे, सोडून दे, हे म्हणजे खाली कर आणि दुसरं डिवोर्स देऊन दुसरं विचार कर. पण मला तसं नको होतं. मला माझ्या स्वतःवर आरोप घालणं मला नको होतं ते, म्हणजे तो त्याचं म्हणणंच खरं करायचं मला नको होतं. त्याला दाखवून द्यायचं होतं की असा हा बोलला आहे म्हणजे त्याला दाखवायलाच पाहिजे हे कोणाचं आणि काय आहे. हे दाखवण्यासाठी मी माझं नाही असं संबंध नाही म्हणला ना तो, त्याला दाखवूयाच आता असं मी ठरवलं. त्याच्यानंतर मी माहेरीच होते. माहेरी माझं ट्रीटमेंट चालू केलेले आणि कोरोना होतं तेव्हा, तर तेव्हा गाड्यासुद्धा जात नव्हत्या. तर आम्ही स्पेशल गाडी करून जावं लागत होतं हॉस्पिटलला ट्रीटमेंटसाठी. तर मग दर महिन्याला तो म्हणजे ट्रीटमेंट क चालू होती. नवरा तर कॉन्टॅक्टच नव्हता, तो काही मला विचारतच नव्हता. तरी पण दर महिन्याला जेव्हा मी हॉस्पिटलला जाऊन येत होते तेव्हा मी त्याच्या व्हॉट्सअपला माझे सगळे रिपोर्ट्स पाठवत होते. तो बघत होता पण वापस मला विचारत पण नव्हता. आणि मी ठरवलेच होते की ह्याला जर आत्ता नाही म्हणलाय ना हा, माझा संबंध नाही म्हणलाय, जेव्हा बाळ होईल तेव्हा डी एन ए चेक केल्यानंतर तरी कळेल ना काय काय खरं आणि काय खोटं. एवढं त्यांच्या आईवडिलांसमोर एवढं बोलतोय तर ते तरी कळू दे. म्हणून मी पण ठरवलेलंच हे करून दाखवायचं. हा असलं घाण आरोप माझ्यावर घातलाय म्हणजे एवढं मागं लागून करून एवढं माझ्यावर रिव्हेंज घ्यायचं ह्या प्रयत्न ह्या प्रयत्नात आहे तर तो त्याला दाखवायला पाहिजे म्हणून मी पण ठरवले होते. तर असंच दर महिन्याला ट्रीटमेंट चालू होती. आणि आता त्याच्याकडून तर आम्हाला काही मदत नव्हती. माझ्या आता माझे वडीलसुद्धा नव्ह नाही आहेत, सगळ्यांना माहितीच आहे, मी शेअर केलंच आहे. आणि माझ्या आईनं सगळं खर्च बघायचं, सगळं ते प्रेग्नन्सीचं सगळं ट्रीटमेंट सगळं माझ्या आईनंच खर्च केला. आठ महिन्यापर्यंत कोणच मला विचारलं नाहीत माझ्या सासरचे. आणि माझा त्यांना मी नकोच होते. आणि नवरा तर माझ्या रिव्हेंज घेण्यासाठी करून घेतलेला, तो तर म्हणजे नाहीच म्हणलेला. मग आठ महिन्यापर्यंत कोणीही वळून बघितलं नाही. जेव्हा आठ महिने संपणार होती तेव्हा त्यांनी आले, आम्ही चोळी करणार आणि हे करणार आहे, जा म्हणजे घेऊन जातो म्हणले. पण आमच्या घरच्यांना त्यांच्यावर विश्वास नव्हता. असं आत्ता म्हणजे पूर्ण एंडिंगला शेवटच्या क्षणाला आल्यानंतर त्यांना संशय येणारच, यांचं काहीतरी प्लॅन आहे असं. मग माझ्या घरच्यांनी त्यांच्यासोबत पाठवलं नाही. मग तो गेला. त्याच्यानंतर डिलिव्हरीला तेही the drink करून आलेला डिलिव्हरीच्या टायमिंगला. जेव तर प्रेग्नेंट असताना डॉक्टरांनी सुद्धा काय सांगितलेलं आहे का?
ते बोललेलं शब्द मला आत्ता कळतं आहे, पण तेव्हा मला कळालं नव्हतं. माझाच काहीतरी प्रॉब्लेम असेल असं मला वाटलेलं. पण डॉक्टरांनी काय सांगितलेलं तुम्हीच विचार करा की मला म्हणजे माझ्या पॅरेंट्सला पण म्हणलेलं त्यांनी, माझ्याबरोबर माझी बहीण होती, म्हणजे ट्रीटमेंटसाठी आलेली, तिला डॉक्टरांनी म्हणले की हि हिला जे हिच्या बाळाला जे आहे ते एक भाकरी असं, म्हणजे त्यांनी एक्झाम्पल देऊन सांगितलं की एक भाकरी जाण्याऐवजी अर्धी भाकरी पोचते आहे असं, एक भाकरी जाण्याऐवजी अर्धी भाकरी पोचते आहे, जरा कमी पडते आहे असं सांगितले. तेव्हा आम्हाला काहीच कळालं नाही. तर डॉक्टर म्हणले जरा जरी तिला त्रास झाला तरी घेऊन यायचं, काहीही मागं पुढं बघायचं नाही, लगेच घेऊन यायचं असं सांगितलेलं आहे. आणि तशी वेळ आल्यानंतर जेव्हा डिलिव्हरीची वेळ आली तेव्हा घरातच दोन दिवस गेले. ते अगोदरचे लोकं असतात ते त्यांना कळत असते. ती आजी म्हणणार, आमची आजी म्हणायला लागली की नाही अजून ते तसं तेवढा त्रासच नाही आहे, नको नको म्हणून मला बसून घेतली. त्यानंतर मला खूप त्रास झाला. नंतर आम्ही सरकार हॉस्पिटलला गेलो, ॲम्ब्युलन्स घेतलो. ॲम्ब्युलन्समधून मिरज सिव्हिलला जायचं ठरवलं. मिरज मिरज नाही तर सांगली सिव्हिलला आम्ही गेलो होतो. तेव्हा कोरोनाचं टायमिंग होतं, कोरोनामध्ये काहीही करत होते, तर तसल्यात मी जाऊन अडकले होते. तर तिथे सगळं मुली होते, त्या डॉक्टर होते, ते सगळं मला खूप त्रास देऊ लागले. मला एकटीलाच आत नेऊन कसं पण खेचायचं, काय पण करायचं, अजून तुझी डिलिव्हरीची वेळ झाली नाही, असं तसं मला वाटेल तसं बोलू लागले. तेव्हा त्या ॲम्ब्युलन्समधून जातानाच मला खूप त्रास झालेला. आणि हॉस्पिटलमध्ये त्यांचं सगळं वागणूक बघितल्यानंतर माझं ते त्रासच थांबला, बाळाचं ते कळ यायचंच बंद झालं. ते डॉक्टर स्पष्ट बोलू लागले, मला कोरोना झालं आहे बघ, तुला पण कोरोना होता असं बोलू लागले. आणि कसं पण खेचायचं, कसं पण काहीही कसं तरीच वागत होते. तर मी घाबरले होते, माझं कळच पूर्ण स्टॉप म्हणजे बंद झालं. मग मी मम्मीला, माझ्या मम्मीला बोलवलं की मला असं इथं नको आहे, मला जिथं ट्रीटमेंट चालू होतं मला तिथंच घेऊन जा, मला इथं नको, मी तर काय करायचं नाही आहे, हे डॉक्टर मला कसं पण वागवत आहेत, म्हणून मी मम्मीला सांगितलं. याच्यानंतर जे घडलं ना ते घटना मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करते. असुरी शक्तींचा त्रास हे काय असतं हे आम्ही अनुभवलं आहे आणि आम्हाला अगोदर माहीत नव्हतं, तेच मी सगळ्यांशी शेअर करते आहे. सगळ्यांचं जे लोकं आमच्यासारखे त्रासात आहेत ते त्यांचंसुद्धा कल्याण होऊ दे, त्यांनासुद्धा हे कळू दे, त्यांनासुद्धा हा मार्ग मिळू दे, म्हणून माझा अनुभवसुद्धा सांगते.